श्री स्वामी समर्थ. एका बाईला एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलगा दिसायला सुंदर होता तर मुलगी दिसायला थोडी सावळी होती. एक दिवस तिचा भाऊ आरशासमोर उभा राहिला आणि स्वतःला आरशामध्ये बघून म्हणतो, ताई मी बघ किती सुंदर आहे आणि तू तुझ्याकडे बघ. असे ऐकून तिला खूप वाईट वाटले आणि ती आईकडे रडत रडत गेली आणि आईला तिने भावाची कंप्लेंट केली. मग आईने दोन्हीही बहीण भावाला बोलवलं आणि बोलवून बोलली की हे बघ बाळा, दिसायला माणूस कितीही सुंदर असला तर त्याच्याकडे गुण नसले तर त्या सुंदरतेचा काहीच उपयोग नाही आणि दिसायला माणूस खराब असला आणि तो खूप गुणवान आणि चांगला असला तर माणसाची किंमत त्यांच्या गुणावरून ठरवल्या जाते, सुंदरतेवरून नाही. आई मुलीला म्हणाली, तू दिसायला सुंदर नाहीस पण तू गुणवान आहेस, चांगली आहेस, रोज नीटनेटकी राहत जा, म्हणजे तुझ्या रूपाकडे कोणीही लक्ष देणार नाही आणि तू सर्वांशी एवढी प्रेमाने वाग की तुझ्या रूपाकडे कोणी लक्ष देणार नाही. आपल्याला या कथेच्या माध्यमातून एकच गोष्ट शिकायला मिळते की रूप असून उपयोग नाही, चांगले गुण, चांगला स्वभावसुद्धा सोबत असावा लागतो. श्री स्वामी समर्थ.